गौरवाडसह सात गावात भर पावसातच जल्लोषात विजयी रॅली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार धैर्यशील माने विजय झाल्यानं गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवटेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडीमध्ये कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत विजयी रॅली काढली. दिवसभर सर्वच कार्यकर्ते टीव्ही, मोबाईलवरून बातम्यांच्या आधारे माहिती घेत होते. कधी आघाडी तर कधी पिछाडी, यामुळे सर्वांचीच वेळोवेळी धाकधूक वाढत होते. अखेर सायंकाळी पाच नंतर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने चौदा हजार मतांनी विजय झाल्याचं घोषित करताच महायुती समर्थक कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. गौरवाडमध्ये महायुती समर्थक कार्यकर्ते, भाजपा शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी गुलालाची उधळण करीत गावातून भर पावसातच जल्लोषी विजयी रॅली काढली. यामध्ये विलास हुलवान, नितेश अलगुरे, म्हाळू धनगर, अनिकेत बन्ने, शुभम गावडे, महेश मेंढीगिरे, प्रणय अलगुरे, प्रसाद सूर्यवंशी यांच्यासह महायुती समर्थक कार्यकर्त्यांचा समावेश होता. कवटेगुलांमध्ये गावभाग, माळभागमध्ये भाजपा कार्यकर्ते व महायुती समर्थकांनी विजयाचा जल्लोष करीत भर पावसातच जल्लोष रॅली काढली. यामध्ये प्रमोद भेंडवडे, आनंदा कुमे, अरुण पाटील, वैभव जगताप, अमर भेंडवडे, महेश पाटील, सुशील भेंडवडे, दत्ता भेंडवडे, सुनील सावंत, अवी निंबाळकर, अमर सावंत, रवी जगताप, पवन जगताप, अरुण आदी कार्यकर्त्यांचा समावेश होता. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.